Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्रीनिमित्त मखाण्याची खीर करून दाखवणार आहे. तर साहित्य बघून घ्या. हे पन्नास ग्राम मखाना आहे आणि साखर आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकूया. तेव्हा मी सांगेन की किती मेजरमेंटनं मी साखर वगैरे टाकत आहे. दूध आहे अर्धा लिटर आणि हे बादाम आहे, काजू आहे आणि हे थोडं केसर टाकलेले आहे त्या दुधामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, विलायची पूड आहे आणि तूप आहे. तर आता बघूया, आपण सुरू करूया. तर याची कृती बघूया. आता पहिले आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊ आणि याला फ्राय करून घेऊ. पहिले आपण मकाले मखाणे फ्राय करून घेऊ. याला तीन चमचे तूप टाकलेलं आहे आणि पन्नास ग्रॅम मखाना आहे. थोडं आपण तुपाला गरम करूया. म्हणजे मग हे क्रिस्पी झाले की चांगले मिक्सरमध्ये वाटल्या जातात. थोडं मला असं वाटते तूप कमी झालेलं आहे, थोडं आणखी आपण तूप टाकूया. हे मखाने ॲब्सॉर्ब करून घेतात तूप. आता हे मखाने झालेले आहे, मखाने आपण काढूया. आता त्याच्यामध्ये हे बादाम टाकूया, याच्यात तूप टाकूया आणि हे काजू एक वीस तीस ग्रॅम घेतलेले आहे. काजू बादाम, काजू वीस ग्रॅम, बादाम वीस ग्रॅम, हे एकातच हे करूया आपण फ्राय.
आणि हे दोन तीन पिस्ते टाकलेले मी त्याच्यामध्ये. आणि आता हे झालेलं आहे, आपण याच्यातच काढूया, कारण आपल्याला याच्यातच वाटायचं आहे. आणि टाकायला थोडंसं हे हे लागेल म्हणून याला पण तुपामधून थोडंसं काढूया. याला जास्त वेळ नाही लागत पातळ असल्यामुळं. हम्म. आणि याच्यात हे अर्धा लिटर दूध आहे, हे याच्यामध्ये टाकूया. हम्म. आता हे वाटूया आपण. हे सारण वाटलेलं आहे, हे बघून घ्या. आणि दूध उकळ उकळायला ठेवलं होतं मी. त्या दुधाला एक उकळी आली की मग आपण ते सारण याच्यामध्ये टाकूया. आणि हे जेव्हा वाटलं बदाम आणि काजू आणि मखाना, त्याच्यामध्ये वाटताना मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं होतं. प्रत्येक गोडा पदार्थामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं तर त्याची चव डबल होते. आणि याच्या अगोदर मी तांदूळाची सुद्धा खीर दाखवलेली आहे. आता या नवरात्र निमित्त मी मखाण्याची खीर दाखवत आहे, तर हे बघून घ्या तुम्ही आणि तुम्ही करून पहा आणि मग लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून बघता मला नक्कीच कॉमेंट्स करा. आता आपण हे याच्यामध्ये टाकूया खिरीमध्ये. गॅसची आच कमी करूया.
अजून साखर टाकायची याच्यामध्ये. याला आपण हे टाकलेले आहे तर थोडेसे गळे वगैरे धरण तर मग त्याला थोडंसं हे करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये त्या वाटीमध्ये मी दूध ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये केसर टाकला होता, ते आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता साखर टाकायची आहे. तर साखर आपल्या चवीपुरती घ्यायची. या काचाच्या वाटीने मी एक वाटी साखर टाकत आहे. एक आठ चमचे, आठ टेबलस्पून. तर तुम्ही तुमच्या चवी चवीप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला किती गोड पाहिजे. मखाण्याची खीर आता तयार झालेली आहे.